आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, नवनवीन शेती तंत्रज्ञान, मनोरंजन व अशा प्रकारच्या विविध माहिती जाणून घेण्यासाठी करा बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक आणि करा आपल्या रायगड मिररला यूट्यूबवर सबस्क्राईब. नमस्कार, रायगड मिररमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आजची ब्रेकिंग न्यूज आहे ही. अक्षरशः मृत्यूची दरी म्हणावी आणि मृतदेहाचा खच पाहायला मिळत आहे. अत्यंत दुःखद अशी ही घटना. रायगड जिल्ह्यातील पोलादपूर येथील आंबेनळी घाटात 800 फूट खोल दरीत बस कोसळून कोकण कृषी विद्यापीठ दापोलीचे 33 कर्मचारी ठार तर एक कर्मचारी बचावला.
रायगड जिल्ह्यातील पोलादपूर येथील आंबेनळी घाटात कोकण कृषी विद्यापीठ दापोलीची बस दरीत कोसळून 33 जण जागीच ठार झालेत. तर त्यातून बाहेर उडी घेणारे प्रकाश सावंत देसाई हे सहाय्यक अधीक्षक यातून बचावले आहेत. 800 फूट खोल दरीत ही बस कोसळली आणि दापोली येथील कोकण कृषी विद्यापीठाचे हे कर्मचारी यात होते. शनिवार रविवार सुट्टी असल्याने त्यांनी पिकनिकचा बेत आखला होता. हे सर्व कर्मचारी पिकनिकला महाबळेश्वरला निघाले होते. सकाळी 6:15 वाजता हे कर्मचारी दापोलीहून महाबळेश्वरसाठी निघाले होते. आंबेनळी घाटात दाट धुके असल्याने वाहनचालकाला त्याचा अंदाज आला नसावा व बस खोल दरीत गेली असावी असा अंदाज बांधला जात आहे. प्रकाश सावंत देसाई यांच्यावर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. प्रकाश सावंत देसाई हे अपघातातून वाचल्यानंतर त्यांनी कोकण कृषी विद्यापीठाला बसचा अपघात झाल्याचे कळवले. त्यांनी लागलीच पोलिसांना कळवले आणि स्थानिकांना ही घटना समजताच मृतदेह बाहेर काढण्यास मदत केली. सर्वच यंत्रणा घटनास्थळी दाखल होऊन मदत कार्यास लागल्या आहेत. स्थानिक शिवसेनेचे आमदार भरत गोगावले हेही घटनास्थळी दाखल झाले आहेत. Bureau report, Raigad Mirror, Karjat.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, नवनवीन शेती तंत्रज्ञान, मनोरंजन व अशा प्रकारच्या विविध माहिती जाणून घेण्यासाठी करा बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक आणि करा आपल्या रायगड मिररला यूट्यूबवर सबस्क्राईब.